बघा आम्ही चाललोय हे बघा आम्ही चालू उरुस मध्ये चला बघूयात आपण पुढे आणि आम्ही तर बघा नी बाय गाड्या पळत आहेत बघा चला आपण उरुस मध्ये जाऊया तातोड्यात चला पुढे बघूया आपण हे बघा किती स्वस्त होतो किती स्वस्त होत गाईज हे सगळं आणि तुमच्याकडे असा उरुस असतो का गाई मी कमेंट करून सांगा हे बघा ना शंभर रुपयाला तीन होते कसे करत होते बघा बघा चपल्या तर बघा किती छान छान आहेत दीडशे दीडशे रुपयाला ड्रेस होते पाचशे ला दोन टॉप आणि पॅन्ट होते बघा लहान लेकरांचे सुद्धा कपडे होते का किती छान होते बघा गाड्या उदरच्या वगैरे घरातली नाही का खायला सुद्धा होत नूडल्स मंचुरियन होत आणि हे बघा भेळ भेळ सुद्धा होती पाणीपुरी बघा गाडी किती छान होते बघा ते कसं हे करून दाखवत होते सगळे बघा खालीसाठी गळ्यातले कानातले कमेंट करून सांगा काय तुमच्याकडे असा उलो सांगतो बघा ब्लाऊज होते ते रेडीमेड नाही कानातले मुलं शॅन्टून होतो घरातले प्रत्येक वस्तुस्त होती आणि कानातले गळ्यातले

तिकड तिकडं नाही का नुसतं बघ किती मस्त ना ते छान पाण्यात किती छान सोडली होती हे बघा मेकअप किती छान छान होते तर किती छान छान होत शंभर शंभर ओ काय किती छोटा निस्किट तर किती छान होते आणि हे काय होतं काय माहीत नाही गाईज ते नाही का लाकडी असं नाव होतं का काय होतं माहीत नाही बघा बांगडे पन्नास पन्नास रुपयाला पडले होते ताट्यावर जो नाही गरम तर एवढं होत होतं ना हे बघा ब्लाउज रेडीमेड किती छान वाटत होतं ना काय घ्यायचं आणि काय ठेवायचं काय कळत होतं एवढं बघा लबर बँक किती छान पण होत लोणीच्यासाठी पुण्यात असं नाही का जास्त करून भेटत नाही बघा ड्रेस होते नाही का ड्रेस होते जास्त करून पाचशेला ला दोन काय घ्यायचं तुला कंगवा सुद्धा होता दहा हजार टिकले सुद्धा होते किती छान होत टिकले ना का चंद्रकोरच्या ते गर्दी तिकी वर्दी हालायला सुद्धा जागा नाही आणि शेवटचा दिवस होता आणि आम्हाला काही प्रसाद भेटलेला नव्हता काहीच नाही आम्ही बघायला गेलो होतो तिथं सगळं नाही का, का संपलं होतं परत बनवत होते खेळायला आजवी नाही तर आजीच महागाच लागला नाही का महाग लागला असत ते घेते घेते घे आधू गावाला गेला होता गरम

हे बघा मंदिर किती सु। मस्त सजवलं होतं त्याला भारी वाटत होत नाही का किती छान वाटत होतं बघा पण आम्हाला काय आज जायला नाही का भेटलंच नाही त्यामुळे आम्ही बाहेरूनच नाही का पाया पडून आलो होतो ते बघा किती छान आतमध्ये गर्दी होती खूप बघा किती छान कुत्रे होते बघा ना डॉग किती मस्त वाटत होते ना का त्याची मान अशी दुप धुक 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 कुत्रे

चालो आम्ही घरी आता हे बघा आम्ही कपडे काढले होते आम्ही बघा आम्हीच कसं चाललंय फिरायचं हा ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा हे बघा बाय बाय कर आवनी आवनी बाय कर आवनी बाय कर आवनी खेळ बाय कर आवनी